शेतकऱ्यांना ऐकून धक्का बसेल. त्याचप्रमाणे बातमी असणार आहे शेतकऱ्यांच्या धक्कादायकसाठी. शेतकऱ्यांना मोठा धक्का, सरकारने बंद केली महत्त्वाची योजना. आता कोणती योजना बंद केली, शेतकऱ्यांना बसणार आहे मोठा धक्का, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची समजली जाणारी 1 रुपयात पीक विमा योजना अखेर महाराष्ट्र सरकारने गुंडाळली आहे. मंत्रिमंडळाच्या मंगळवारी झालेल्या बैठकीत गैरप्रकार, बोगस नोंदणी आणि आर्थिक अनियमिततेचा उघड झाल्यानंतर ही योजना रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. त्याचप्रमाणे नवीन प्रणाली अंतर्गत शेतकऱ्यांना विमा हप्ता भरावा लागणार. फडणवीस सरकारने शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेसाठी सुरू केलेली ही योजना फडणवीस सरकारने शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेसाठी ही सुरू केलेली ही योजना सुरुवातीला गाजली होती. मात्र गेल्या 2 वर्षात विविध जिल्ह्यातून योजनेत कोट्यवधीचा घोटाळ्याचे आरोप झाले. अनेक ठिकाणी बनावट नोंदणी, अनधिकृत लाभार्थी आणि विमा रकमेच्या चुकीच्या वाटपाबाबत तक्रारी समोर आल्या. परिणामी ही योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली आणि अखेर ती थांबण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याचप्रमाणे योजना बंद झाल्यानंतर आता पुन्हा जुन्या पद्धतीने पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानुसार शेतकऱ्यांनी खरीप पिकांसाठी 2%, रब्बी पिकांसाठी 1.5% आणि नगदी पिकांसाठी 5% हप्ता भरावा लागेल. उर्वरित रक्कम राज्य सरकारच्या मदतीने विमा कंपनींना दिली जाणार आहे. संबंधित विमा कंपनींची निवड निविदा प्रक्रियेद्वारे केली जाईल. त्याचप्रमाणे गव्हर्नमेंट स्कीम आहे. पायाभूत सुविधांवर 25,000 कोटींची गुंतवणूक म्हणजे राज्य सरकारने राज्य मंत्रिमंडळ बैठकीत पुढील 5 वर्षासाठी शेतीसाठी पायाभूत सुविधा उभारणीवर भर देण्यात येणार असून दरवर्षी 5,000 कोटींची तरतूद करून एकूण 25,000 कोटींच्या गुंतवणुकीला मान्यता देण्यात येणार आहे. त्याचबरोबर दरम्यान प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सुरू असलेली हवामान आधारित फळपीक विमा योजना मात्र सुरूच राहणार आहे. आता जी योजना होती फळपीक विमा योजना ही सुरूच राहणार आहे. त्याचबरोबर जी काही पीक विमा होती ती आता शेतकऱ्यांसाठी बंद बसणार आहे. आता शेतकऱ्यांसाठी खूप मोठा धक्का बसलेला आहे, कारण की सरकारने बोगस आणि गैरप्रकारे नोंदणी झालेली बरोबरच सर्व शेतकऱ्यांना हा धक्का बसणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी बोगस आणि गैरप्रकारे नोंदणी केली असेल त्या शेतकऱ्यांमुळे सर्व शेतकरी धोक्यात आले आहे. त्याचबरोबर ही माहिती सर्व शेतकऱ्यांसाठी गरजेची ठरेल, त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. या व्हिडिओमध्ये आपण जेवढं सांगायचा प्रयत्न केला ते आपण सांगून टाकले आहे. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवरती जे काही लेटेस्ट न्यूज असतील, महाराष्ट्राची घडामोडी असतील त्या तुम्हाला लगेच आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. त्यासाठी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ येत असतात.
त्यासाठी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला देखील लाईक करून टाका.